ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
तंबाखू सिगरेट प्रमाणे आता समोसा आणि जलेबीवरही इशाऱ्याच्या सूचना. व्यावसायिकांवर परिणाम करणारा निर्णय, व्यावसायिकांच्या भावना. तंबाखू आणि सिगरेट प्रमाणे आरोग्यास हानिकारक असल्याच्या सूचना आता समोसा आणि जलेबीवर देखील देण्याचा निर्णय केंद्र सरकार घेण्याच्या तयारीत आहे. ज्या वस्तूंवर इशारा देण्यात आलाय त्याच्या सेवनाचे प्रमाण अजून कमी झालेले नाही, त्यामुळे निर्णयाचा काहीच परिणाम होणार नसल्याचं बुलढाण्यातील खवय्यांचं म्हणणं आहे. तर हा निर्णय चुकीचा असल्याच्या भावना छोटे व्यावसायिक करतात.
त्याच्यामध्ये जसं सिगरेट आणि तंबाखू इशारा दिला जातो आरोग्यास हानिकारक असल्याचा, तसाच इशारा आता समोसा आणि जिलेबी दिला जाणार आहे. तुम्ही एक व्यापारी आहात, कशा पद्धतीने तुम्ही या निर्णयाकडे पाहता?
आता आम्ही भरपूर दिवसापासून हे व्यवसाय करतो, समोसे वगैरे हे विकतो आम्ही. आता ग्राहकांना आवडता, ते नेहमी येतात, खाता. आता आमच्याकडे चांगलं देतो म्हणून ते नेहमी येतात. त्यामध्ये काही असं दूषित काही हे नाही ना, त्यावर बंदी आणण्यासारखं. जिलेबी हे खायचं आयटम आहे, समोसा खाण्याचा आयटम आहे, त्यामध्ये काही असं हे नाही. आता तंबाखू झालं, सिगरेट झालं, हे शरीरात हानिकारक आहे. आता याच्यापासून काय वाईट परिणाम व्हायसारखं काहीच नाही याच्यात, खायच्याच गोष्टी आहे ना.
तज्ञ डॉक्टर असं म्हणताय की त्याच्यामुळे लठ्ठपणा जो आहे तो वाढतोय, किडनी, त्याच्यानंतर शुगर अशा पद्धतीचे आजार जडतात. तुम्हाला काय वाटतं?
आता तेलकट म्हणल्यावर तर थोडंफार वाढणारच ते, पण आता घरी आता पुरी भाजी खातो, त्याच्यात पण त्याच्यामुळे पण लठ्ठपणा वाढतो, मग ते थोडी बंद करणार लोक खाणं.
केंद्र सरकार जे धोरण आणतं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता हे जे फूडच्या बाबतीत त्यांचं धोरण आणण्याचं चालू आहे की समोसा आणि जिलेबी खायची का नाही आणि तिच्यावर जसं सिगरेट, पान मसाल्यावर जसे सूचना येतात त्याप्रमाणे लावाव्यात. मला एक सरकारला विचारायचं आहे की अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्याच्यावर इशारा असून सुद्धाही तिच्यात उलट कालांतरानं वाढत होत आहेत आणि त्याचं सेवन मोठ्या प्रमाणात ग्राहक करतच आहे. ठीक आहे, हा जो निर्णय येत आहे, समजून घे सामान्य व्यवसाय करणाऱ्याच्या पोटावर गदा आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होत आहे. तरी सुद्धा जे खवय्ये असतात, ज्यांना खायचं ते ते खाणारच आहेत, तरी फारसा या धोरणामुळे खूप मोठा फरक पडेल असं मला काही या ठिकाणी वाटत नाही.
तंबाखू झालं, सिगरेट झालं, ह्या गोष्टी शरीरासाठी हानिकारक असतात आणि त्याचे साईड इफेक्टही होतात शरीरावरती. कुठं ना कुठं आपल्याला हॉस्पिटल जाणं किंवा स्टमकचे आजार, फुफ्फुसांचे आजार या गोष्टी घडतात. पण राहिला गोष्ट जलेबी आणि समोशासाठी, तर केंद्र सरकारला माझं म्हणणं एवढंच आहे की जर तुम्ही समोसा जिलेबी बंद करताय तर मला वाटतं की मैदा बंद करायला हवा. घरामध्ये जे लोक घरी समोसाही बंद खाणार नाही बा, घरी समोसा बनवणार नाही, जलेबी घरी बनवणार नाही आहे, मग जे लोक पोटासाठी काम करतात त्या लोकांना नका त्रास देऊ. एवढा आहे एक ग्राहक म्हणून मी बोलू शकतो. त्याचा काही एवढा नाही आहे, कारण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक झाला तर शरीराला हानिकारक होतो, कुठलाही असो.